Vidarbha Live News.
Yavatmal येथे असलेल्या सॉफ्टबॉल मैदान पाटीपुरा येथे क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे, महाराष्ट्र तथा यवतमाळ जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व यवतमाळ क्रीडा परिषद तसेच सॉफ्टबॉल जिल्हा असोसिएशनच्या माध्यमातून उन्हाळी सॉफ्टबॉल प्रशिक्षण शिबिर आयोजित केल्या गेले आहे.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे महाराष्ट्र राज्य, यवतमाळ जिल्हा क्रीडा विभाग व क्रीडा परिषदेच्या माध्यमातून सोबतच सॉफ्टबॉल जिल्हा असोसिएशनच्या माध्यमातून इथे मागील तीन चार दिवसापासून सॉफ्टबॉलचे उन्हाळी प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. या शिबिराच्या निमित्ताने या सॉफ्टबॉलचे कोच इथे आपल्याला या इथे लाभलेले आहेत. त्यांचं या प्रशिक्षण शिबिराच्या संबंधाने काय मनोगत आहे ते आपण जाणून घेऊया. सर, मागील तीन चार दिवसापासून इथे सॉफ्टबॉलचे प्रशिक्षण, उन्हाळी प्रशिक्षण इथे सुरू आहे. या संबंधाने आपल्याला काय सांगता येईल?
हे म्हणजे इथे सॉफ्टबॉल खेळाडूंची संख्या फार जास्त असल्यामुळे इथे अजून साहित्याची आवश्यकता वगैरे आहे. तर तुमच्या माध्यमातून मी शासनाकडे विनंती करतो की अद्ययावत साहित्याची मागणी हे कर.
प्रश्न एक निर्माण होतो की या मैदानावरून मागील काही काळात कित्येक असे सुवर्णपदक विजेते खेळाडू तयार झालेत. त्या सुवर्णपदक खेळाडूंना विशेष अशी मदत यवतमाळ जिल्हा क्रीडा विभागाच्या माध्यमातून किंवा युवक संचालनालय पुणे महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून विशेष अशी मदत पुरविताना दिसत नाही. या संबंधाने सर आपण काय सांगाल?
शासनाकडे तशी मागणी करून आपलं प्रस्ताव सादर करण्यात येईल.
इथे या शिबिराच्या निमित्ताने जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सगळे खेळाडू भेट देत आहेत. सॉफ्टबॉल हा खेळ या प्रकर्षाने इथे मोठ्या प्रमाणात विकसित व्हावा यासाठी इथे शासकीय कोचची, शासकीय प्रशिक्षकाची नियुक्ती केल्या गेलेली आहे. ते प्रशिक्षक इथे आपणामध्ये उपस्थित झालेत. ते रोज इथे या प्रशिक्षण प्रशिक्षण शिबिराला भेट देतात व इथल्या खेळाडूंना विशेष असे सहकार्य करीत असतात. प्रशिक्षण शिबिराच्या निमित्ताने येथील नागरिकांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे. ते स्वयंसेवा देण्यासाठी इथे सकाळपासून उपस्थित आहेत. त्यांचं पण आपण इथे मनोगत घेऊया. काय वाटतं तुम्हाला या प्रशिक्षण शिबिरातून काय घडेल?
या प्रशिक्षण शिबिरातून आपल्या पूर्ण यवतमाळ शहरातील मुलांनी घडावं आणि मुलं घडले पाहिजे यासाठी आम्ही पण नागरिक स्वतः सकाळपासून इथे <clears throat> आपल्या स्व इच्छेने पूर्ण पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहोत.
यावेळी सॉफ्टबॉल क्रीडा मार्गदर्शक मंगेश गुडदे व सुवर्णपदक विजेते खेळाडू भाकीत मेश्राम सोबतच त्यांचे सहकारी प्रामुख्याने खेळाडूंना प्रशिक्षित करीत आहे. या मैदानावर हे पहिले मोठे प्रशिक्षण शिबिर आयोजित केल्या गेले हे विशेष. या शिबिरात मोठ्या संख्येने खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता.
बॅटरी बुडली का याला? हाय हाय.